ST bus भाडेवाढी विरुद्ध ठाकरे गट आक्रमक. भाडेवाढीच्या निषेधार्थ जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. भाडेवाढीचा निर्णय तातडीने रद्द करावा, सातारा जिल्हा संघटक सुधीर राऊत यांची मागणी. राज्य सरकारच्या 15% बस दरवाढीच्या निर्णयाविरोधात उद्धव ठाकरे गट आक्रमक झाला आहे. भाडेवाढीच्या निषेधार्थ जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले असून भाडेवाढीचा निर्णय तातडीने रद्द करावा अशी मागणी ठाकरे गटाचे सातारा जिल्हा संघटक सुधीर राऊत यांनी केली आहे. राज्य शासनाचा निषेध व्यक्त करत ST भाडेवाढ रद्द झाली पाहिजे, परिवहन मंत्री हाय हाय अशा जोरदार घोषणा देत आंदोलकांनी परिसर दणाणून सोडला. राज्याच्या परिवहन मंत्र्याला सदरील भाडेवाढ करण्यात आल्याची माहिती नसणे धक्कादायक असल्याचे राऊत म्हणाले. ही भाडेवाढ अन्यायकारक असल्याची खरमरीत टीका त्यांनी केली. परिवहन खात्याच्या मंत्र्यांना फक्त चमकोगिरी करता आली, प्रवाशांची व्यथा मात्र कळली नाही असा टोला राऊत यांनी लगावला. जर भाडेवाढ रद्द केली नाही तर आगामी काळात राज्यभर पक्षाच्या वतीने चक्काजाम करू असा इशारा त्यांनी सरकारला दिला. यावेळी उपजिल्हा संघटक सादिक अली बागवान, रवी चिकणे, विशाल जाधव, सचिन जगताप, किरण कदम, अनिल गुजर, गणेश किर्दत, सतीश पाटील, गणेश जांभळे, सुभाष देशमाने, अजित पुरोहित, दशरथ धोत्रे यांची उपस्थिती होती. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.